स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये अजून एक नवीन प्रकार घडलेला आहे, धोकादायक प्रकार घडलेला आहे. तर बघा, सहा कॉपी बहादर उमेदवारांना कारवाई. तर मित्रांनो बघा, आपल्याला एकच प्रश्न पडत आहे की बघा, तुम्ही शंभर कॉन्स्टेबल देता, एक एक पी आय देता, एक अधीक्षक देता, हवालदार देता, एवढी सर्व व्यवस्था असून सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर तुम्ही त्यांना स्ट्रिक्ट चेकिंग करून पाठवता, तरी पण मध्ये कॉपी कस का होत आहे हा प्रश्न सर्वात मोठा इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि सर्वात मोठा हा प्रश्न उपस्थित होत आहे. तर रायगड पोलीस संदर्भात ही अपडेट आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. रायगड पोलीस भरती लेखी परीक्षेत कॉपीराईट इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा वापर. तर अलिबाग रायगड पोलीस दलातील भरती प्रक्रियेच्या लेखी परीक्षेसाठी वेळी झालेला आहे. बघा, परीक्षेच्या वेळी झालेला गैरप्रकार पोलिसांच्या सतर्कतेमुळे शनिवारी उघडीस आला आहे. याच प्रकरणी सहा उमेदवारांना ताब्यात घेण्यात आले आहे. धक्कादायक म्हणजे हे सहा उमेदवार आपल्या कानाला इलेक्ट्रिक डिव्हाइस लावून बसले होते. बघा, इलेक्ट्रिक डिव्हाइस लावून बसले होते. रायगड पोलिसांनी शनिवारी लेखी परीक्षेदरम्यान विशेष काळजी घेतली होती. कॉपीराईट रोखण्यासाठी बघा, कॉपी रोखण्यासाठी तपासणीसाठी हँडलूम मेटल, तर मित्रांनो बघू शकता की अशा पद्धतीने हँडलूम मेटल डिटेक्टचा वापर करण्यात आला, त्यातून हा प्रकार उघडीस आला आहे. हे सर्व सहा जण पुरुष उमेदवार असून त्यातले चार जण बघा बीडमधील आहेत, तर संभाजीनगर व जालना येथील प्रत्येकी एका उमेदवाराचा समावेश. या उमेदवारांविरोधात गुन्हा दाखल होत आहेत. बघा, गुन्हा दाखल झाला आहे आणि अशी माहिती बघू शकता तुम्ही, करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर डिव्हाइसवरून जे तुमचे आता बघा जे कोणी त्यांच्या संपर्कात आले होते त्यांचाही शोध आता पोलीस करत आहेत. अधीक्षक सोमनाथ गर्गे यांनी ही माहिती दिली. तर रायगड पोलीस दलात पोलीस शिपाई पदाच्या तीनशे एक्क्याण्णव जागांसाठी ही भरती प्रक्रिया महिन्यांपासून सुरू आहे. कागदपत्र पडताळणी, शारीरिक क्षमता चाचण्या पूर्ण झाल्यानंतर पात्र उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी बोलवण्यात आले होते. तर अलिबाग आणि अलिबाग आणि पेण इथे अकरा केंद्रांवर लेखी परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेत चार हजार सातशे सत्तेचाळीस उमेदवार बसलेले होते. तर परीक्षा निर्भयपणे, शांततामय, उत्स्फूर्त वातावरण पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी परीक्षा केंद्रावर बघा एक पोलीस अधीक्षक, बघा मित्रांनो त्यांचा बंदोबस्त आता, एक पोलीस अधीक्षक, एक पोलीस अप्पर महासंचालक, बघा सॉरी एक पोलीस अधीक्षक, एक अप्पर पोलीस अधीक्षक, शंभर पोलीस अधिकारी, बघा शंभर पोलीस अधिकारी, पाचशे शहात्तर असे अंमलदार, असे एकूण सहाशे सत्याहत्तर पोलीस अधिकारी व अंमलदारांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बघा, तर मित्रांनो अशा पद्धतीने बघू शकता की कशा पद्धतीने कॉपी बहादर आधुनिक तंत्राचा वापर करून इलेक्ट्रिक डिव्हाइस वगैरे सर्व काही जे आहेत नवनवीन पद्धतीचा वापर करून पेपर फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो अशा या जे गुन्हे करताय तर यांना जेवढी कडकमधली कडक सजा असेल तेवढी त्यांना दिली गेली पाहिजे. कारण मित्रांनो बघा, जे गोरगरिबाचे सर्व जे काही मुलं असतात, भरती करणारे सर्व सर्वसाधारण परिस्थितीमध्ये असतात, तर ते रात्रंदिवस अभ्यास करून ग्राउंड करून एवढ्या परीक्षेसाठी पात्र होता, तर ग्राउंड ग्राउंड करून सण परीक्षेसाठी पात्र होता. आणि हे असे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस वापरून हे उमेदवार त्यांचे जे स्वप्न आहे त्यांचे स्वप्न मित्रांनो पाण्यामध्ये टाकतात, त्यांच्या स्वप्नावर पाणी फेरतात. तर मित्रांनो अशा उमेदवारांना कडक कडक कारवाई झाली पाहिजे आणि अशा उमेदवारांना कायमची यांची परीक्षा रद्द झाली पाहिजे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो मागे पण वनरक्षक भरती, तलाठी भरती असे भरपूर ठिकाणी घोटाळे झाले आणि मित्रांनो हे जे रॅकेट आहे, हे रॅकेट संपूर्ण पोलिसांनी यांना शोध घेतला पाहिजे आणि यांना गजाआड केलं पाहिजे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही पोलीस भरती संदर्भात अशाच रो रोजच्या रोज आपल्याला माहिती पाहायला मिळत आहेत. मागे नागपूर इथं फेरफार झाला लेखी परीक्षेमध्ये, आता रायगड इथे झाला. तर अशा पद्धतीने हे महाराष्ट्रामध्ये काय चाललेलं आहे तर असा प्रश्न सर्वांकडे उपस्थित होत आहे. तरी जर तुम तुमच्याकडून जर एवढी व्यवस्था सर्व स्ट्रिक्ट राहून जर सर्व हे काय होत आहेत तर याला आपण काय समजू शकतो मित्रांनो, की अशा पद्धतीने मित्रांनो हे कारभार चालू आहे, भोंगळ कारभार हा चालू आहे. तर मित्रांनो रायगड पोलीस भरती लेखी परीक्षेकरता कॉपी इलेक्ट्रिक डिव्हाइसचा वापर केला जात आहे. आधुनिक बटन, कॅमेरा, जे एअरफोन असतील काही असतील ते इलेक्ट्रिक डिव्हाइसचा वापर करून पेपर फोडण्याचा प्रयत्न चालू आहे. पोलीस भरतीमध्ये हे सर्वात मोठे मित्रांनो हे रॅकेट चालू आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.